आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने MI Shivri येथे नियोजित पत्रकार भवनाच्या इमारतीच्या कामाचे नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन झाले असून या नियोजित इमारत स्थळी पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजय जगताप यांनी भेट देत इमारतीचा आराखडा समजावून घेत नियोजित पत्रकार भवनाच्या इमारतीमधील इंटेरियर डिझाईन, इलेक्ट्रिशियन आणि फर्निचर इत्यादीचा संपूर्ण खर्च स्वतः करणार असल्याचे यावेळी जाहीर केलं. यावेळी जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुदामाप्पा इंगळे, सासवडचे माजी नगरसेवक गणेश जगताप उपस्थित होते. पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या वतीने पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजय जगताप यांचे आभार मानण्यात आले. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.